इंडिया ऑस्ट्रेलिया मॅचमध्ये इंडियाने ऑस्ट्रेलियाविरुद्ध सलग दोन विजय मिळवले. हर्षित राणा आणि शुभमन गिलनं इंडियाला जिंकवलं. बघूया संपूर्ण बातमी या व्हिडिओमध्ये. इंडिया ऑस्ट्रेलियामध्ये पाच मॅचची टेस्ट सिरीज खेळण्यासाठी आलेली आहे. त्यातली पहिली टेस्ट मॅच पूर्ण झालेली आहे आणि दुसऱ्या पिंक बॉल टेस्टची तयारी चालू आहे. ही टेस्ट मॅच डे नाईट असल्यामुळे पिंक बॉलने खेळवली जाणार आहे. याचाच सराव म्हणून ऑस्ट्रेलियात एक ह्याचाच प्रॅक्टिस सामना ठेवलेला होता. सामन्यातच इंडियाने मोठ्या फरकाने विजय मिळवला. ऑस्ट्रेलियन टीमनं पहिली बॅटिंग करत असताना दोनशे सत्तेचाळीसचं टोटल टीम इंडियाला दिलं होतं. टोटल चेज करताना टीम इंडियानं ओपनिंगसाठी के एल राहुल आणि यशस्वी जयस्वालच पाठवले होते. रोहित शर्मा उपलब्ध असून तो ओपनिंगला आला नव्हता. के एल राहुल आणि यशस्वी जयस्वालच ओपनिंगला आले होते. नंबर तीनसाठी शुभमन गिल आला होता. नंबर चारला रोहित शर्मा आला होता आणि मिळून हे चेज केलं. इंडियानं एका दिवसातच ही मॅच जिंकली.